काय झालंय तुला? इथंच बांधले ते काय राहू वाटे ना. तू पण जाणार आहे? मला एकट्याला बांधलेत म्हणा लागले ते. तुझं काय? तू पण चारायला जाणार आहे? जातोस? सोडू काय मग? सोडू काय? जाणार आहे काय? सोडू? थांब गा, सोडतो सोडतो म्हणून असं चालले ती. माझ्याकडं काय बघीना तर झाले ते असं म्हणा लागलेस. थांब सोडतो, थांब जरा. ही पिल्लू काय करायला लागले बघतो. आमचं बारीक पिल्लू रुसलंय माझ्यावर, रुसलंय रुसलंय रुसलंय. होय रे, रुसलीच माझ्यावर. ते बघ काय म्हणायला लागलंय, काय म्हणायला लागलंय बघ. ते जातो म्हणायला लागले. तुझ्यावानी शांत बसत नाही ते, लई कडू आहे ते, मोठं आहे खरं. तुझ्यावानी शांत बसत नाही बघ. तू किती शांत आहे ना. आमचे पिल्लू लई शान आहे. कसं शांत बसले बघ, कसं शांत बसले बघा. हे आमचं पिल्लू लई शान आहे, बारीक पिल्लू. बघा कसं बघते माझ्याकडं, कसं बघते बघा बघा माझ्याकडं कसं बघते. कुठे चालली मला सोडून म्हणायला लागलं. हे तर वद्दायला लागले बघा. हे तर लय मला सोडा मला सोडा, मी जातो मी जातो म्हणायला लागले. हे ह्याचं काय सांगायचं नाही, हे लई कडू आहे. हे तर मला तर आधी सोडा मी जातो म्हणायला लागले. तुला काही सोडत नाही, बस तिथंच बस. चारा टाकतो बसा. टाकू काय चारा टाकतो. ते काय तर काय करायला लागले ते चारायला सोडताना काय खायला लागले बघ. चांगला असल्याला खा म्हणताना कसला तर असल्यालाच खायला बघतंय ते. आलं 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 माझं जेवण आलं म्हणा लागले बघ. हा तुला पण पाहिजे काय? खा तू पण. शांत बस बघ खाऊन. ही काय टाका मला तर काय तर सोडा. ह्याचं काय नाही, गुच गप बसायचं. हे टाकलं तर टाका, नाही तर घेऊन जावा पाहिजे झालं तर. मला काय नको, ह्याच्या ट्रेमध्ये घाला मी खातो. खाली ठेवलं तर खात नाही म्हणते आमचं पिल्लू. आमचं पिल्लू लई शान आहे. ट्रेमध्ये ठेवायचं त्याला खायला, नाहीतर खाली ठेवलं तर खात नाही बी. काय करायचं बाई, खात नाही बाई, काय करायचं बाई. खा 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 पटपट खा. अ काय करायलायच, काय करायलायस तू इथं? तिकडे चरायला सोडताना हे तर काय जाळे फोडायला लागलीच काय तू? सर तिकडे. हाय.
सारख जा की तिकडं, जा तिकडं जा. यांनी काय मला पिडते ती मागं लागले ती उगाचच म्हणतोय ते. काय करायचं? आमचं ही पिल्लू काय करायला लागले? ह्याला काय पाहिजे झालंय? ह्याला पण चारा टाकायचा आहे, चारा पाहिजे झाले त्याला पण. असलं तसलं काय खात नाही बघ हे. बस मस्तीचं हे, मस्तीचं लय आहे. ह्याला चांगला चांगला पाहिजे आता. असं हातात चरू हातात धरून चारायला पाहिजे ह्याला. लय मस्तीच आहे आणि मारायला येते. हे काय नाही खाते, असलं तसलं कसलं गोळा करून द्या बाई, मी खातो म्हणतोय ते. हे का मस्तीचं बोकड खाली टाकतो, तुला कुठं चारत बसायला मोकळं आहे. ह्याला काय करायचं? हे हे कसं कसं चारायचं हे ह्याला बघतो आता आधी काय करायला हे.